मेथी बटाटा सहज सोपी चविष्ट भाजी, झटपट होणारी. असं म्हणतात ऋतूप्रमाणे अन्न खाल्लं जावं आणि थंडीमध्ये मेथी भरपूर येते. मेथीसुद्धा पौष्टिक, उष्णतावर्धक, कडवट चवीची. आणि त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे, एक बटाटा उकडलेला, एक कांदा मोठा बारीक चिरून, मेथी थोडीशी पानं पानं घेतलेत बारीक चिरून, लसूण फोडणीसाठी, राई जिरं, हिरवी मिरची आवडीनुसार. थोड्याशा तेलामध्ये राई जिरं चांगलं तडतडलं, पाव पाव चमचा घेतला आहे. लसूण साधारण 7-8 कांदे बारीक चिरून घेतलेत, कारण लसणीची चव छान येते मेथीच्या भाजीला. आणि हे वाफेवर शिजवायची आपल्याला भाजी. 3 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या मध्ये चिरून घेतल्यात, लसूण बारीक चिरून फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे कांदा आणि त्याच्याबरोबरच मीठ पण घालायचं आहे, म्हणजे छान मसाले परतले जातात आणि चव चांगली येते फोडणीला. तर आपले बटाटे बॉईल करून घेतले. तुम्ही बॉईल करून नसतील घ्यायचे तर बारीक फोडी करून वाफेवर शिजवून घ्या. ही भाजीसुद्धा आपल्याला वाफेवरच करायची तर त्याची चव चांगली लागते. आणि बटाटा आणि मेथी कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे. बटाट्याची गोडसर चव आणि मेथीची कडू, हिरवी मिरची तिखट, चव एकदम अप्रतिम होते भाजीची. भाकरीबरोबर चपातीबरोबर आस्वाद घ्या मेथी बटाटा भाजी.